nashikच्या आंबेडकरवाडीत उमेश उर्फ मन्ना जाधव आणि त्याच्या भावाचा खून झाल्याची खळबळजनक घटना घडली. उमेश हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे शहर उपाध्यक्ष होते. दोघा भावंडांचा धारधार शस्त्राने भोसकून निर्घृण खून करण्यात आला. हत्येचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. जालन्यात शेतात आणि गोडाऊनमध्ये साठवलेलं धान्य चोरणारी टोळी जेरबंद करण्यात गुन्हे शाखेला यश आलंय. टोळीतील चौघांना अटक करण्यात आली असून त्यांच्या 3 साथीदारांचा शोध सुरू आहे. त्यांच्याकडून तब्बल 10,77,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जालन्यात वाळूची चोरी करणारे ट्रॅक्टर ट्रॉलीसह पोलिसांनी पकडले. यात 8,79,000 किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. सदर वाहन चालक महेश चव्हाण यांच्या विरोधात आष्टी police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहिल्यानगरमधून बेपत्ता असलेल्या व्यापाऱ्याचा मृतदेह आढळल्याने शहरात एकच खळबळ उडाली. दीपक परदेशी असे व्यापाऱ्याचं नाव असून ते 21 दिवसांपासून बेपत्ता होते. दीपक परदेशी यांचं अपहरण करून खून केल्याचं निष्पन्न झालं. या प्रकरणी एका निलंबित पोलिसांसोबत आणखी एकाला अटक केली. Nanded ग्रामीण police ठाण्याच्या हद्दीत जबरी चोरी आणि घरफोडी करणारी टोळी पोलिसांनी जेरबंद केलं. या टोळीकडून 5.5 क्विंटल सोयाबीन, 3 मोटर, 1 दुचाकी आणि 1 ऑटो जप्त करण्यात आला. याची किंमत सुमारे 3,85,000 इतकी आहे. कोल्हापुरातील शाहूवाडीत तहसीलदाराच्या नावाने 5 लाख उकळणाऱ्याला ACBकडून अटक करण्यात आली. प्रलंबित महसूल जमिनीचा कागदोपत्री फेरफार करून देतो असं सांगत या लाचखोराने पैसे उकळले. या प्रकरणी ACB पथकाने तहसीलदार कार्यालयात चौकशी करून आरोपीला अटक केली. शिर्डीच्या गणेशवाडीत दोघा मित्रावर चाकूचे वार केल्याची घटना घडली. दोघांमध्ये किरकोळ वाद टोकाला गेलाय, त्यावरून वार करण्यात आला. त्यामुळे दोघेही गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर साईबाबा संस्थानच्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. police या घटनेचा तपास करत आहेत. देहूत एका दुकानदाराला लुटण्यासाठी जात असलेल्या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. देहू पोलिसांनी ही कारवाई केली. कारवाईत जिवंत काडतूस, पिस्तूल आणि कोयत्यासह 1.5 लाख रुपयांचा ऐवज हा जप्त करण्यात आला आहे. Nanded जिल्ह्यात दुचाकी चोराला अटक करण्यात आली. जिल्ह्यातील मागील काही दिवसांपासून दुचाकी चोरीच्या घटनेत वाढ झाली होती. त्याच पार्श्वभूमीवर ऑपरेशन फ्लश आउट अंतर्गत पोलिसांनी राबवलेल्या मोहिमेत 8 दुचाकी जप्त केल्या. दरम्यान दुचाकी चोर बालाजी मसे याला अटक केली. अल्पवयीन मुलीचा पाठलाग करून छेड काढणाऱ्या नराधमाला Nandedच्या हदगावच्या तामसा पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. त्यांच्या विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. याच शहरात एका खासगी शाळेतील शिक्षकाने विद्यार्थिनीसोबत गैरवर्तन केल्याचा प्रकार नुकताच घडला होता.